मी जगन्नाथ माळी, राहणार पिंपरखेड, तालुका वडवणी, जिल्हा बीड. मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक गीत सादर केलेलं आहे, ते आपल्या समोर गात आहे. अरे टाकलाय पाऊल पुढे गड्या, नाही माघारी घेणार, नाही माघारी घेणार. हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार. तुम्ही लागू नका नादाला, पोर हाय र मराठ्याच, या मनोज रावाच काळीज हाय र वाघाच, या मनोज रावाच काळीज हाय र वाघाच. आले किती येत गेले किती, नाही कोणाला भेणार, नाही कोणाला भेणार. हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार. एक मराठा लाख मराठा, त्याने जय घोष असा केला. एक मराठा लाख मराठा, त्याने जय घोष असा हो केला. मनोज रावाला पाताच वाटतय जसा शिवबाच्या जन्माला याला. मनोज रावाला पाताच वाटतय जसा शिवबाच्या जन्माला याला. विकाव नाही हो मनोज राव, नाही र रिश्वत घेणार. अरे इकाव नाही हो मनोज राव, नाही रिश्वत घेणार. हक मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार. भगवा हातात घेऊन संगे ठोकून ती छाती, मला मरण्याची वाटत नाही भीती, मला मरण्याची वाटत नाही भीती. शिवबाचे आम्ही हायत मावळे, सदा शिवबाचे राहणार, सदा शिवबाचे राहणार. हक मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार.